नमस्कार, Pai's Kitchen with पूजामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण करतोय मसाले भात, एक अशी रेसिपी जी पटकन होते. जर तुमच्या घरी तुमचे फ्रेंड्स येणार असतील, तुम्हाला स्वतःसाठी सुद्धा पटकन काहीतरी बनवायचं असेल, कुठलं सेलिब्रेशन, बर्थडे पार्टी किंवा घरी आपल्या काही चांगलं कार्य करायचं म्हटलं तर आपण पटकन काय सुचवतो? मसाले भात. मसाले भात कसा अगदी सोप्या प्रकारे करायचा तो आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी ते मी 2 वाट्या तांदूळ घेतले, 2 पाण्यात धुवून भिजत ठेवले होते. गार्निशिंगसाठी खोबरं घेतलेलं आहे, 1 गाजर, 1 कप मटार, मीठ, लाल मिरची पावडर, धण्याची पावडर, गोडा मसाला 1-1 चमचा, हळद अर्धा चमचा. इथे काजू घेतले आहेत आणि फोडणीसाठी राई, जिरे, हिंग आणि कढीपत्ता आहे. एक छोटा चमचा साखर आहे, दालचिनीची पूड 1 चमचा, वेलची पूड 1 चमचा, दालचिनीचा छोटासा तुकडा, 5 लवंगा, 4 वेलची आणि 3 तेजपत्ता. तर ही आपली तयारी आहे. आता आपण फोडणी घालायला घेऊया. तर 1 पळी तेल इथे मी घेतलेलं आहे किंवा 4 टेबलस्पून. त्यामध्ये राई, जिरे, दालचिनी, वेलची आणि लवंग, तेजपत्ता घालून परतवायचं थोडंसं आणि कढीपत्ता घालायचा आहे. आता ह्यामध्ये की इन्ग्रेडियंट आहे कढीपत्ता, दालचिनी आणि वेलची पूड, ते विसरायचं नाही आहे. काजू घालून ह्याला थोडंसं परतवायचं आहे आणि मग गाजर आणि मटार घालायचे. इथे तुम्ही कुठल्याही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. ते फ्लावर, बटाटा, तोंडली, वांगं किंवा थोडे थोडे सगळे भाज्या पण घालू शकतात आहे. हे थोडंसं परतवलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये आपले भिजवलेले तांदूळ घालायचे आहेत पाणी काढून टाकून आणि ह्याला जरा परतून घ्यायचं आहे तांदूळ हलके होईपर्यंत. ह्याच्यात आपण आता बघा कांदा लसूण अजिबात घातलेले नाही आहे, त्यामुळे हे प्रसादासारखं देवळामध्ये किंवा मठ वगैरे असं तिथे बनवलं जातं. आता ह्यामध्ये ड्राय मसाले घालूया. हिंग, तिखट मीठ, हळद, धण्याची पूड, गोडा मसाला आणि वेलची आणि दालचिनीची पूड होती ती पण घालायची आहे. ह्यानी खूप छान ह्याचा खमंग वास येतो. आणि ह्याला आता आपण आदन घालायचं. आदन म्हणजे गरम पाणी. 2 वाटी तांदूळ घेतला, त्याला 4 वाटी पाणी. पण सिन्स आपण इथे भाज्या पण घेतलेल्या आहे तर मी इथे 4.75 वाट्या पाणी घालते. ह्याला मिक्स करून हाय फ्लेमवरती एक 5 मिनटासाठी मी ठेवणार आहे. आता ह्या स्टेजला तुम्ही हे कुकरमध्ये डिरेक्टली लावू शकतात आणि 3 किंवा 4 शिट्ट्या काढायचे आहेत, म्हणजे ह्याच्याकडे लक्ष द्यायला लागत नाही असं. आता ह्याला मी चेक करते, फ्लेमला लो केलेला आहे.
पाणी आपलं खूपसं आटलं आहे, तर साखर, थोडंसं खोबरं मी थोडं गार्निशिंगसाठी ठेवलेलं आहे आणि तूप घालून ह्याला आता आपल्याला तव्यावरती शिफ्ट करायचं आहे, कारण कितीही जाडबुडचं टोप असेल ना तरी ते थोडंसं खाली लागेलच भात होत आला तर. म्हणून आपण खाली तवा ठेवायचा आहे आणि लो फ्लेमवरती ह्याला 10 मिनिटांसाठी ठेवायचं झाकून. हे बघा, असं तव्यावरती टोप ठेवायचं आपल्याला आणि मग बारीक गॅस करायचा आहे. 10 मिनिटांनी बघूया आपण झाला आहे की नाही भात आपला. किती छान रंग आला ह्याला. हा भात थोडासा गिचकोळच असतो, असा बिर्याणीसारखा अगदी सुट्टा राईस नसतो. Aromatic, flavorful and absolutely delicious. Masale Bhaat is a Maharashtrian classic that brings together the richness of spices, the warmth of traditional flavors and goodness of veggies. It's a festive favorite, perfect for weddings, gatherings or comforting meal at home. हे सर्व करा कोशिंबीर बरोबर, सॅलेड, लोणच्याबरोबर खूप छान लागतं कॉम्बिनेशन. आणि पापड गार्निश करा कोथिंबीर आणि खोबऱ्याने. हे बघा किती सुंदर असं बघितलं की खावंसं वाटेल. तर हे नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचं जे सजेशन्स आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ही रेसिपी बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.